हा, तर चालू केली आली ना. दिसतोय का?
तो असा असा ह्या करतो बापू फिरतो.
हा, लाईव्ह आहे ना. तुझं नेटवर्क कुठं आहे? मला काय दिसणार, समजणार कसं?
सर्व प्रेक्षकांनी विनंती आहे की आपला हा सामना चालू होण्यापूर्वी आपल्या भारताचे राष्ट्रगीत चालू करताच आपण साव सावधान स्थितीत उभं राहायचं आहे. धन्यवाद.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. एक साथ ऊंचा आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. भारत माता की वंदे.
आता लिंक कशी पाठवायची? शेअर सेंड लिंक. आता रील्स, आता मी लिंक सेंड करा सगळ्यांना करू ना.
हा.
कुणाला कुणाला पाठवू? कोकणच्या गावावर पाठवतो पहिली.
दिसतंय का?
थांब, बघतो एक मिनिट. मोफ आहे आवाज, मला नेटवर्क नाही.
आली लाईट, आली लाईट, आली. तुला आता इथं मैया इथं तुला इथं साठला गेला का? कारण का दोन
अरे नाही, हे- छोट्या येणार नाही ना एवढे.
नाही येणार नाही का भरोसा काय तुला मोरतील पण ते.
हे दिसतंय का बघ त्याला. कुठे गेला साहिल?
ए परशा, शिवरदेव विरुद्ध गावदेव. माहिती काय बोलताय? ए शिवरदेव टॉच
हॅलो हॅलो, सर्व प्रेक्षकांनी पहिल्यांदा टाळ्यांच्या गजरात या छोट्या खेळाडूंचं स्वागत करायचं आहे, कारण या रंगमंचावरती आपण छोट्या खेळाडूंचं प्रथम सामना आपण आयोजित केलेला आहे.
सचिन तो
तरी दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत, गावदेव वर्सेस श्रीवरदेव. पाहूया
एकेकाने खरं बोलायचं.
कोणाच्या गळ्यात विजयाश्रीची माल पडणार आहे. आणि त्याचे या दोन्ही टीमचे जर कोच असतील तर पाठी उभा राहिला तरीही चालेल.
सचिन, तू कॅमेऱ्याच्या मध्ये जास्त येऊ नको.
आणि पंचांनी सामना चालू करायचा आहे.
नाही कसा मला हिंडावं लागतं ना, खरं बघायला लागतं ना, हे बघायला लागतं.
गावदेव संघाचे कोच लहू सुंदर वहा अठरा नंबरच्या परिधान मूर्ती लहान कीर्तिमान सक्षम. पाहूया सुंदर कोणवर चढाई, अरे अरे शबास,
टायमर नाही तर काय इलाज नाही आपल्याकडे पण.
सुंदर. श्रीवर्धन संघाचे अष्टपैलू खेळाडू पाहूया. लाटाने गडी मारण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न त्यांचा यश पाहूया आणि ते पकडीमधून बाद.
बोनस बोनस आहे बोनस.
गावदेव संघ एक गुण.
बोनस आहे बोनस शिवरदेव बोनस.
अरे बापरे, श्रीवर्धन संघात या संघाने खरोखर या छोट्या खेळाडूच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करा, कारण पहिल्या त्यांनी बोनस टिपलेला आहे. सुंदर पहिल्या सर्व्हिस मध्ये आणि चार नंबर जर्सी परिधान. प्रथम पाहूया लाटेने गडी मारण्याचा प्रयत्न, पण त्यांच्या प्रयत्नाला काही यश नाही. सुंदर, भरपूर उंचीचे भरपूर ताकदीचे आपल्या संघासाठी काय करतात पाहूया. सुचित सुचित पाहूया. आणि खरोखर रिकामे असते आपल्या तंबूत, रिकामे परत. सात नंबर जर्सी परिधान गावदेव संघाचे मजबूत बांध्याचे मजबूत उंचीचे, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात.
हा मध्ये मध्ये येते.
विशाल लाटेने गडी मारण्याचा प्रयत्न, खोलवर चढाई आणि पाहूया पाहूया. सुंदर अशी पकड.
टायमर लावून टायमर लावून ठेव, टायमर लावून ठेव ना. हा
खरोखर मूर्ती लहान कीर्ती महान. टच लाईन कुठे खेळतात कुठे. हॅलो नीरज नीरज पाहूया. दात मोका आवरून आपल्या संघासाठी प्रयत्न करत आहेत. सुंदर. आमचे हितचिंतक संदीप जनार्दन भोपी, आपण या प्रेक्षकांमध्ये कुठे असाल तर बसण्याची आपल्यासाठी व्यवस्था केलेली आहे, आपण स्थानापन्न व्हावे.
हा
सुंदर
चल रेडर बाहेर.
रेडर बाद, पंचांनी रेडर घोषित केलेला आहे. रेडर बाद.
ओम शिव कला पथक मंडळ व महिला मंडळ आमचे हितचिंतक रामकृष्णन, आपण सुद्धा या प्रेक्षकांमध्ये कुठे असाल तर या स्टेजवरती येण्याची कृपा करावी.
जास्त टाइम आहे.
बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. सुंदर सहित पाहूया खोलवर चढाई, खोलवर चढाई. हो, हो, हो.
जाऊ द्या, एक पॉइंट.
एक पॉइंट. खरोखर सुंदर अशी सुंदर. पाहूया सात विरुद्ध एक आणि रिकाम असते आपल्या तंबूत परत. प्रमोद लक्ष्मण भुटाक, आपण सुद्धा या प्रेक्षकांमध्ये कुठे असाल तर त्वरित या स्टेजवरती येण्याची कृपा करावी. चार नंबर जर्सी परिधान. सुंदर आपला संघ खरोखर खोलवर चढाई. पाच वर एक, पाच विरुद्ध एक. सुंदर लाटणीकडे माझा प्रयत्न. ओहो, अरे बापरे, ओ हो हो, सुपर.
लास्टचे पाच सेकंड बाकी. भेटला भेटला.
एक वन पॉइंट घ्या शिवरदेव.
अरे परत
ग्रुप ग्रामपंचायत रोहिणी माजी सदस्य संजना
वन पॉइंट शिवरदेव.
रंजना संजय नागटी, आपण सुद्धा या प्रेक्षकांमध्ये कुठे असाल तर स्टेज कृपा करावी.
थोडस पाय नंतर.
आपणास बसण्याची व्यवस्था केलेली आहे. सुंदर, हो, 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 हो. सुंदर पकड.
दाखवते
त्या बाईचं नाव कसं हो? सुंदर आपली चड्डी वरती करत आपल्या संघासाठी काय करत आहेत. सुंदर लाटणीकडे मारण्याचा प्रयत्न. पाहूया चार विरुद्ध एक. सक्षम आपल्याला पकडायचं आहे. सुंदर, अरे बापरे,
तीन पॉईंट, तीन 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 पॉईंट.
तीन पॉइंट.
सुपर रेड. ए एकदा एक कोणतरी ए
खरोखर
<laughs> सर्व झाले.
अरे बापरे, पाटील साहेब पाहूया आपला संघ खरोखर आपल्या संघाला सुंदर.
ऑल आउट होते.
पाठी येऊ नको, पाठी येऊ नको, पाठी येऊ नको. आत शिर
जाम भारी, जाम भारी.
खतरनाक रेड आहे.
शिर शिर शिर, आतमध्ये शिर. पॉइंटची गरज आहे, पॉइंटची गरज आहे. शिर मारला. सुंदर सुंदर. अठरा नंबर जर्सी परिधान.
लास्ट दहा सेकंड.
पंचांना विनंती आहे अजून टाइम द्यायला, खेळू दे. अरे रे, ये, ये.
आणि सुंदररित्या पकड आणि
दोन अधिक दोन दोन झाले
श्री गावदेव हा संघ
बाबू.
झालेला आहे.
काय मग
टाइम खरोखर आपले कोच. यापुढील होणारा सामना, हा सामना संपताच यापुढील होणारा सामना कोणत्याही संघाला वेळ दिला जाणार नाही. या दोन्ही संघांनी
झाला थांबा, टाइम आउट होऊ द्या.
फर्स्ट टाइम तेवढं जास्त वय वेळ किती झाला बा.
आयोजक मंडळाला सहकार्य करायचा. यापुढील होणारा सामना श्री गावदेव रोहिणी आई गावदेवी आदिवासी वाडी मेंदडी कोण हा सामना संपताच आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सुंदर आणि सुंदर पकड.
बाहेरून जा.
Half time.
Half time. Chocolate द्या, चॉकलेट द्या, पाणी बिणी पाजा बिचाराला.
याला घे म्हातारा हो दुसरं कुठे तरी.
का बरोबर नाही हलतोय नुसता.
चालू सामन्याचे गुण श्री शिवदेव अकरा गुण, श्री गावदेव चार गुण, चार अकरा, अकरा चार. लहू आपला संघ कुठेतरी एका खाडीत कोसळलेला आहे, कारण आपला संघ चार गुणांनी सात गुणांनी आघाडीवर आहे, पिछाडीवर सॉरी. कोणी पण जिंका. चार अकरा अकरा चार. आणि मला वाटतं पंचांनी सामना चालू करायचा आहे. सुंदर, खरोखर सुंदर लाटणीकडे माझा प्रयत्न. सुंदर
बोनस पॉईंट नाही, पॉईंट मारलाय. बोनस नाही मारलं, नाही पडलं, नाही पडली. बोनस मारता वेळी त्यांनी टच केलं. पुढे जा. ह्याचं का मारले आणि बोनस
सुंदर. आणि पाहूया पाहूया आणि उत्कृष्टरित्या पकड.
बोनस पॉईंट रे. इकडे बोनस, इकडे पॉईंट.
लाईनीवर होता, कुठं बोनस घेतला त्याने?
कोणी नाही रे,
गावदेव बोनस.
बोनस.
नाही दिलं पण ते मी कसं देणार बोनस? व्हिडिओ बघ, व्हिडिओ आहे आपल्याकडे. लाईनीचा प्रश्नच नाही, त्याला पाय उचलून टच केलं.
या प्रेक्षकांमध्ये रोहिणी गावचे महिला अध्यक्ष जानकीबाई सहदेव गोरिवले, आपण सुद्धा या प्रेक्षकांमध्ये कुठे असाल तर त्वरित स्टेजवरती येण्याची कृपा करावी, स्टेजवरती स्थानापन्न व्हावे ही मंडळाच्या वतीने आपणास विनंती आहे.
ते ना
सुंदर, पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहे आपला संघ. काहीशा गुणांनी पाठी आहे. चार नंबर जर्सी परिधान, लातेनीकडे मारण्याचा प्रयत्न सुंदर आणि त्यांची सुंदररित्या पकड. चला, यापुढील होणारा सामना, हा सामना संपताच यापुढील होणारा सामना श्री गावदेव रोहिणी वर्सेस आई गावदेवी आदिवासी वाडी मेंदडी कोंड. लगेचच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे, कोणालाही वेळ दिला जाणार नाही. ही आयोजक आपल्या दोन्ही संघाला विनंती आहे. आणि या प्रेक्षकांमध्ये कोणते संघ आले असेल तर आले आपण आल्याची नोंद द्यायची आहे.
सामना संपायला शेवटचे पाच मिनिटे.
आणि हा उद्घाटनाचा सामना संपण्यासाठी फक्त पाच मिनिटं. पाहूया, मला वाटतं दोन्ही संघाचे गुण दहा वर आहेत. सुंदर लातेनगरी मारण्याचा प्रयत्न,
हे, बाबा आता पाच हो बघ.
पाहूया पाहूया. अरे डुबकी डुबकी आणि सुंदररित्या पकड.
ए, एक पॉईंट घ्या शिवदेव. ए रोहित, तो दात कसा होतो दात. बोनस प्लस दोन, बोनस प्लस दोन.
दोन बोनस प्लस दोन. धरला धरला गेला. अरे बापरे, एक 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 एक.
ए वन वन ह्याने
खरोखर पंच पंचांचा निर्णय हा अंतिम असेल. हा या दोन्ही संघांना विनंती आहे, कारण पंच तुमच्याच बाजूने आहेत, ते आमच्या बाजूने नाहीत, तुमच्याच बाजूने आहेत. दोन्ही पंच तुमच्याच बाजूने आहेत. पाहूया
अरे माय हरकत वाला तू बोनस नाही हाय पाच सात.
या प्रेक्षकांमध्ये जय बाबदेव गोंडगर या संघाचे कोण प्रतिनिधी असाल तर माईक पाशी संपर्क साधायचा.
वन पॉईंट घ्या गावदेव.
जय बाबदेव गोंडगर. अरे अरे सुंदर, मारला मारला, दोन पॉइंट. मला वाटतं चुरशीचा सामना चालू होत आहे आणि चालू झालेला आहे आणि आता संपणार आहे. पाहूया कोणाच्या गळ्यात आणि या दोन्ही सामन्यात जो संघ विजयी होईल त्याला आकर्षक चषक सुद्धा भेटणार आहे.
खरोखर
दोन बाहेर वा, दोन बाहेर वा.
मला वाटतं सचिन पाटील आणि सुनील पाटील आपला सामना खरोखर या उद्घाटक सामन्यासाठी ज्याने आकर्षक चषक दिले आहे कैलासवासी काशीनाथ महादेव चव्हाण यांच्या स्मरणार्थ कुमार विवेक सूर्यकांत नागप यांच्याकडून या उद्घाटक संघासाठी उत्कृष्ट असा चषक देण्यात येणार आहे. खरोखर तीन विरुद्ध एक. पाहूया आपल्या संघासाठी सुपर टॅकल भेटणार आहे. नाही
दोन पॉईंट गावदेव.
काय खरोखर आपला संघ, कारण आपल्या संघाला चषक भेटण्यासाठी लहू पाटील लहू अपराध. दोन मिनिटं दोन मिनिटं स्कोर काय? श्री गावदेव संघ वीस आणि शिवरदेव एकोणीस, वीस एकोणीस,
ए सामना ये.
वीस एकोणीस. पाहूया कोणाच्या गळ्यात विजयाश्रीची माल पडणार आहे आणि या चषकाचा कोण मानकरी ठरणार आहे या दोन्ही संघामध्ये. लव अपराध आपला टाइम ओव्हर झालेला आहे. सुंदर
ए कबड्डी बोल आणि वावदेव.
सुंदर, पाहूया. हो मला वाटतं लहूच पोर आहे. हो सेम दिसतोय का नाही? खरोखर बाबू लहूचं नाव गाजव पॉइंटने.
ए टाइम
आणि कबड्डी बोला, कबड्डी बोला. खरोखर पाहूया, लाटेने उडती लाट, हनुमान लाट. पाहूया रेडर बाद. आणि मला वाटतं हा सामना अटीतटीचा झालेला आहे, सेम सेम.
दोन पॉईंट घ्या, दोन गावदेव.
पण हे लहूच्या विरोधात चाललेलं आहे काम. खरोखर बोनस पाहूया. सुंदर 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 सुंदर. आणि खरोखर बोला बोला बोला. खरोखर सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, दोन्ही सामन्यासाठी आपण टाळ्यांच्या गजरात या
ए एक मिनिट सामना संपायला.
दोन्ही संघाला विनंती आहे सामना संपण्यासाठी एक मिनिट. आणि दोन्ही सामना श्री गावदेव शिवरदेव पंचवीस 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 पंचवीस. ओ हो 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 सव्वीस पंचवीस. याला धरा, याला धरा, तर तुम्ही जिंकशील. अरे बापरे, उचलला. सक्षम Super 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 खरोखर या प्रेक्षकांसाठी हा प्रेक्षणीय सामना खरोखर प्रेक्षकांच्या मनावरती आनंद देत आहे. सर्व प्रेक्षकांनी विनंती आहे की टाळ्यांच्या गजरात त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. आणि मला वाटतं दोन्ही संघ या मसला असोसिएशनच्या स्पर्धेमध्ये दोन्ही संघ विजयी झालेले आहेत.